नमस्कार मित्रांनो, Sadhan Kastakar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, जसं मी तुम्हाला आधी बोललो होतो की आपण नवीन प्रयोग करतोय, त्यातला एक नवीन प्रयोग म्हणजे आपण लसण शेती करतोय. तर त्यासाठी आपण मार्केटमधनं लसण आणलेला होता आणि आता त्याची आपण छाटणी करतोय, जेणेकरून जो चांगला बी आहे, चांगला लसूण आहे तो आपण बिण्यासाठी वापरणार आहे आणि जो बारीक आहे तो आपण घरगुती वापरासाठी आहे आणि काही खराब झालेलाही आहे. त्यासाठी आम्ही इथे बघू शकता तुम्ही की आम्ही इथे लसणाची छाटणी करतोय. माझे दोन साथीदार माझ्यासोबत आहे, रसिक आणि संतोष. तर आम्ही सगळेजण हे करतोय इथे. तर तुम्ही इकडे मागे बघू शकता की आम्ही छाटणी केलेली आहे आणि इथे पण बघू शकता की हा आम्ही लसूण जो आहे हा लसूण आम्ही बेनू म्हणून वापरणार आहे. हा खराब झालेला लसूण आहे आणि याची अशी छाटणी करतोय आपण. आणि काही लसूण जो तिकडचा आहे तो घरच्यासाठी आपण वापरतोय. बघूया. आणि या लसणाला आपण आता थोडा वेळ ट्रायकोडर्मामध्ये म्हणजे रात्रभर भिजत ठेवूया आणि मग उद्याची पेरणी करूया. धन्यवाद. तर मित्रांनो, जसं की मी काल तुमच्याशी बोललो होतो की आज आपण लसणाची लागवड करणार आहे, त्यासाठी बेड पाडण्याचं काम मागे चालू आहे आणि आपण 1.5 फुटावर बेड पाडलेला आहे आणि त्यातलं अंतर 2 फूट आहे. प्रत्येक बेडवर आपण 4-4 पाकळ्या लावणार आहे, म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत 4-4 पाकळ्या आपण लावणार. मंडळी, तुम्ही बघू शकता इथे आपण लसणाची लागवड करत आहे. अंतर आपण साधारण 4 बाय 4 ठेवलेलं आहे आणि आपण इथे बेड पहिले पाडले आहे आणि बेड पाडल्यावर आपण त्याला ओलं केलेलं आहे. म्हणजे तिथं तुम्ही बघू शकता रेनगन आपली सुरू आहे आणि बेड ओला केलेला आहे. त्यानंतर आपण इथे लसण लावतोय. त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याच्यानंतर आपण एक लॅटरल टाकणार आहे, जेणेकरून याच्यात पाणी देण्याची समस्या येणार नाही. आपण 23 तारखेला, 23 नोव्हेंबरला आपण लसूण लागवड केलेली होती आणि तुम्ही बघू शकता की आपण बेड याच्यासाठी केलेले होते आणि चांगल्या प्रकारे लसूण जे आहे त्याची आपण उगवणूक इथे बघू शकता. इथे लसूण उगवलेला आहे आणि त्यासाठी आपण ड्रिप इथे हातरलेली आहे. त्यानंतर आपण प्रयोग म्हणून आपण वाटाण्याची लागवड केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की आमच्या 2-3 ओळी ज्या आहे ह्या पूर्ण वाटाण्याच्या आहे आणि हे बघू शकता ही वाटाण्याची जी ओळ आहे इथे वाटाणा पूर्ण येतो आहे. हा पण आपण एक प्रयोग केलेला आहे. आणि या व्यतिरिक्त आपण आपल्या घरच्यासाठी एक कांद्याची पण लागवड इथे केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण इथे कांद्याची पण लागवड केली आहे, फेकीव पद्धतीने केलेली आहे आणि काही ठिकाणी आता आपल्याला कांदा निघताना दिसतोय. आपला पहिलाच प्रयोग आहे, इथे कांदा दिसतोय बऱ्याच ठिकाणी, त्यासोबत बराच कचरा पण झालेला आहे, पण कचऱ्यावर तणनाशकाचा उपाय आहे, आपण त्याचा करूया.